दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील पाथर्डी फाटा येथील उड्डाणपुलावर आज ST महामंडळाच्या नंदुरबार डेपोच्या बसला टायर फुटल्याने आग लागल्याची घटना घडली आहे. या बसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने ती दुरुस्तीसाठी वर्कशॉपकडे नेत असताना ही आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. बसमध्ये बिघाड झाल्यानंतर प्रवाशांना आधीच सुरक्षितरित्या खाली उतरवण्यात आलं होतं. त्यामुळे बसमध्ये कोणीही प्रवासी नसल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. दरम्यान आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे बंब तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं आहे. या ठिकाणी प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय बागुल यांनी.
आज पाथर्डी फाटा ब्रिजवरती ज्या महामंडळच्या बसची जी आज आपण अवस्था बघू शकता, तर त्याला आग लागलेली आणि ही नवीन गाडी आहे, शोरूम गाडी आहे आणि या गाडीला आग लागल्यामुळं आपण शाळा म्हणजे त्या गाडीमध्ये आपण त्या आग विझवायचं फायर जे फायरचं जे हे राहतं बाटला, तो बाटला सुद्धा चालला नाही. तो म्हणजे तो बाटला जर चालला असता, थोडी आग लागलेली होती, आम्ही माहिती घेतली, थोडी आग लागलेली होती. जर हा बाटला चालू असताना जर कधी तो बाटला चालू असता आणि ही आग विझवलं गेली असती तर एवढी गाडी जळाली बी नसती. आणि या गाडी जळाल्यामुळं म्हणजे प्रशासनाला आम्हाला एक जाब विचारायचं आहे, तर एवढी म्हणजे आज Nashik शहरामध्ये, Nashik जिल्ह्यामध्ये आज या महामंडळ बसेसची अशी अवस्था झालेली आहे. लोकांचं म्हणजे आज आपल्या Nashik शहरामध्ये अशी काही घटना झाली नाही. आज आपल्या Nashik शहरामध्ये म्हणजे आपलं Nashik शहर एक रामाचं एक स्थान म्हणतो आपण, रामाचं म्हणजे आपल्याला हा एक पवित्र Nashik शहर आहे आपला, त्याच्यामुळं आज आपल्याला काही दुर्घटना आपल्या Nashik शहरामध्ये झाली नाही.
या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तसेच या घटनेची अधिक चौकशी सुरू आहे. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.